पोरं बेकार आहेत भाई. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉग मध्ये. तर दुपारी वाजले बारा आणि असंच इंस्टावर रील बघत होतो, तर रील मध्ये कोंडेश्वरच्या काही रील आल्या आणि पावसात म्हणजे कोंडेश्वर खूप मजा येणार आहे. तर मागं पाऊस तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही. तर आपण काहीतरी आता खाऊन घेऊया, आपली बॅग वगैरे आवरून घेऊया आणि आपली गाडी घेऊन आपण निघूया. मस्तपैकी आपण आता चपाती जाम खाऊन घेऊया. आपली सेल्फी स्टिक घेऊया, त्याच्यात ट्रायपॉड पण आहे बघा, सेल्फी स्टिक प्लस ट्रायपॉड, काय टेन्शनच नाही. हा आपण आता भरू आणि रेनकोट पण घेऊया सोबत, रेनकोट घेऊ आणि आता जाऊया. निघतोय आता आम्ही. आहे आपले इलेक्ट्रिक पण आहे बघा, इलेक्ट्रिक मध्ये चार्जिंग नाही. तर आपली ड्रेम्युगा होंडा, आपली ही गाडी घेऊन आपण आता निघूया. पहिला आपण पेट्रोल भरायला जाऊ. पेट्रोल पंपवर आलोय आता आपण, पेट्रोल भरू घ्या. आपला पेट्रोल पंप बघा. पेमेंट वगैरे केलंय आणि आपला मोबाईल आपण आता आपल्या याच्यात टाकूया. बॅगेत नाही तर एक मी आणले आपला ते ठेवायचं, तर त्याच्यात आपण टाकूया आणि आपण आता निघूया.
खूप जोरात पाऊस आलाय. पुढं बघा, पुढं हा बघा इकडं खूप खूप म्हणजे खूप जोराचा पाऊस येणार आहे आता. तर मी आता पटापट रेनकोट घालून घेतो आपला. हे बघा पाऊस आलायच, रेनकोट बॅग येते आपला, तो आपण घालून घेऊया पटापट. ओ ये पाऊस बघा, पाऊस बघा, पाऊस बघा. आई शपथ, वॅगनर कसली गेले बघा ही, बेकार गेले बेकार. बघा जातानाच लागले नदी. ओ ये सरळ रस्ता आहे आपला. आता विषय असा झाला मित्रांनो का पोलीस तिथं नाकं होते आणि ते कोंडेश्वरला जाऊन नव्हते देत. तर आम्ही कसं आदिवासी आहेत म्हणून इथं सगळे आदिवासी वसते, तर आमचे सगळे नातले आहे तिथं. तर मी त्यांना सांगितलं म्हणून मला पाठवलं. बाकी एक पण गाडी नाही, एक पण एक सुद्धा गाडी सोडून नाही देते. तर आपले नातेवाईक असं ना पाठवा, नाही पाठवलं फाईट डायरेक्ट बुक टेंगूळ.
कैसा? फिर मार नहीं खाएगा तू?
व्ह्यू बघा, व्ह्यू, माय गॉड. एक आजी होती, आजी म्हणजे आई होती आपलीच, आपलीच आई होती तिथं. तर तिला सोडलं मी त्या गावात. आजी मस्त होती, आजी बोलत होती का घरी चल हे कर, मस्त चहा वगैरे बी बोललो का आम्ही पण आता घाईत आहे बोललो, मला जायचे घरी लवकर, कारण की मम्मी पण वाट बघते ना. आपण इथं देवस्थान करून पोलिसांनी अडवलं तरी आपण बोलू शकतो, आईचं नाव सांगू शकतो. तर काय एवढा विषय नाही मित्रांनो. तर जाऊया वरती, वरती कदाचित पोलीस असू शकतात अशी आई बोलत होती मला, पण जाऊया. फायनल आम्ही इथे येऊन पोहोचलोय आता. अशा प्रकारे फायनली आम्ही पोहोचलो इथं कोंडेश्वरला. जाऊन तर नव्हतं तेच, पण आलोय आपण. इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही, कारण की पब्लिक नाही मित्रांनो. हे बघा दुकान आहे तिकडं, पब्लिक तर नाही आहेत, कारण की नाक्यावर पोलीस असल्यामुळे पब्लिक तर सोडत नाही. हे बाजूला दुकान आहेत बघू शकता तुम्ही, आणि मागं आहे मंदिर, आणि इकडे आहे वॉटरफॉल. तर दोन्ही पण मी दाखवणार या व्लॉग मध्ये. आपण सगळे एक्सप्लोअर करू कोंडेश्वरचं, सगळं सगळं एक्सप्लोअर करणार आहेत. हा आहे वॉटरफॉल, इकडं मस्त पैकी मजा करतायत. आणि हा व्ह्यू कोंडेश्वरचा.
आणि हा मंदिर बघ तुम्ही, महाशिवरात्री उत्सव आलेला सर्व कोंडेश्वर शिव भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. आता आपण जाऊया पुढं. चला आपण अशा पद्धतीने चाललोय पुढं. हे बघ आपला आदिवासी बांधव आपले आहे ते. हे काय भाजी आहे, कसली भाजी आहे?
टाकळा कुरडू बैला
मग तुम्ही कुठले आहात?
आणि वाट्या घेतले.
तारवाडीचे. तारवाडे, तुम्ही तारवाडीचे आहात का? धामणवाडीचे आहात का? ही कुठली भाजी आहे? कंटोळा.
फोटो काढ.
मा वांगण्याचा पण मा धारोळ राहतो माझ्या धारोळ काराव. हा तिकड जाऊ.
आहे नाही येतो आम्ही कारवले.
हा येता ना. हा डॉगेश, दोन डॉगेश, तिसरा डॉगेश हो. ह्यो का माय मागे येतो. चौथा डॉगेश. हा जरा जास्तच भयानक दिसतोय. वा हा मेन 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 एंट्री बघ तुम्ही. इथं आपले आपण चप्पल वगैरे काढू आता, आतमध्ये जाऊया. इथं पाणी आहे कसं तरी बघा, काय मला पण माहित नाही. मेन एंट्री इथून आहे, तर बघू शकतो तुम्ही. हे बसायला बसायला पूर्ण सोय वगैरे केलंय. ही आहे नदी. नदी म्हणजे समजा तुम्ही मित्रांनो, विषय असा आहे काय, हा स्पॉट थोडा रिस्की आहे म्हणून पोलीस पण तिथं चांगलंच काम करतायत. का पोलीस पण त्यांना म्हणजे सोडत नाही. काय दारू वगैरे पिऊन इथं येतात आणि खूप रिस्की आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करतात, त्यांच्या तेच नशेत असतात आणि उतरतात पाण्यात वगैरे. मग त्यांच्या सेफ्टीसाठी ते चांगलं काम करतायत, हे एक चांगलं आहे. तर पुढे वॉटरफॉल पण आहे, ते दाखवतो तुम्हाला. रोम रोम भाई हो. थोड्या पाच पाच मिनिटं चालून आम्ही फायनली आलो इथं. आता बघ तुम्ही मागं बघा मागं. तर आतमध्ये आपण दर्शन वगैरे करूया आता. हो ये खूप मस्त आहे, तुम्ही इथे येऊ शकता, पण जास्त पाण्या बिण्याची तुम्ही मस्ती नका करू इथं, एवढंच मी तुम्हाला सांगतो. बाकी तुम्ही मंदिर बघा. आपण पण आता दर्शन करून घेऊया. बेल पण वाजत नाही.
फायनल आमचं दर्शन वगैरे सगळं झालंय. आता आतमध्ये मी नाही जाऊ शकत, पण मी तुम्हाला बाहेरून सगळं दाखवू शकतो. वॉटरफॉल मस्त आहे, वॉटरफॉल म्हणजे आपण जाऊ नाही शकत, प्रॉब्लेम हाच आहे. दाखवतो तुम्हाला. आतमध्ये सगळं द- मी जे दर्शन केलं ना आता ते दगडाचं आहे, तर मी आतमध्ये त्या दगडाचे होतो. खूप मस्त मंदिर आहे, तुम्ही येऊ शकता इथं. आतमध्ये मस्त गारगार वाटत होतं मला तिथं. आणि आपले शंकर पिंड होते तिथं. तर आपण दर्शन वगैरे आपलं झालंय ऑलमोस्ट. तर आपण आता जाऊया, आपण वरती डोंगरावर पण जाऊया, तिकडचं आपण शूट करू थोडं. बसलोच नाही आलो तिथून, मग आता जरा बसू आपण, पाणी वगैरे पिऊ आपण, आता बसू थोडा. खूप जोराचा पाऊस सुरू झालाय आणि खूप मस्त वाटतंय, एकदम पीसफुल, एकदम शांतता आहे या जागेवर. आह वाव, खूप भारी, खूप भारी. इज्जत आहे full, ten out of ten. जॉड आहे जॉड. मम्मीने आधीच वॉर्निंग देऊन ठेवले, पाण्यात जायचं नाही, त्यापेक्षा पाण्यात बिण्यात जाऊ नाही शकत. खूप मस्त आहे, मला आंघोळ करायला वाटतं, पण रिस्क नाही, खरंच खूप रिस्की आहे. आणि शक्यतो ज्याला प्रॉपर माहीत असेल ना त्यालाच तुम्ही घेऊन अशा स्पॉटवर कुठेतरी जावा. हे कसं मला माहित आहे आणि इथं आमचे आमची पण लोक राहतात, मग मला माहित आहे तेवढा, पण पाण्यात नाही जाऊ शकत. फायनली आता माझं दर्शन वगैरे सगळं झालंय, बसलो वगैरे मी तिथं. खूप मस्त आहे आतमध्ये. आणि ते मंदिर आहे ना, मग खालून ते दगडाने कवरिंग आहे पूर्ण तिथं. ते आपण शंकरांची ती पिंडी वगैरे बघितली ती, तर खूप मस्त आहे मित्रांनो, तुम्ही येऊ शकता इथं. फक्त पाण्यात वगैरे रिस्की जागा आहे तिथं. शनिवार रविवार बंद असतो, आणि कसं आपलाच इलाक्यामध्ये आपल्याला अडवणं चुकीचं आहे, ते त्यांना पण माहिती. मागचा what what waterfall बघा.
हे जे मागचं आहे ना, मागचं हे चिंदी आहे, चिंदी काय चिंदी. आता पुढचं बघा कसं आहे मित्रांनो, कसं काम आहे. Three sixty bro. बघितलं का, खतरनाक आहे भाई. इथले व्ह्यू आहेत ना कोंडेश्वर, तुम्ही मस्तपैकी दर्शन वगैरे केलं. मी आता पब्लिकसाठी पण दर्शन वगैरे करून आला ना. ह्या सीनचं तुम्ही फील घ्या मित्रांनो, फील घ्या, खरंच फील घ्या. कारण की ना हा एकच पॉईंट नाही असा, या पॉईंटची नावं नाही त्याला, खूप सारे इथं असे नेचर म्हणजे आहे तिथं डोंगरासारखे थोडे थोडे. तर त्या तेव्हा मी तिथं गेलतो, पण हा माझ्यासाठी नवीन होता. नाही शब्द नाही. बघा ना तुम्ही काय मस्तपैकी फॉग आलाय मस्त पिछे. नाही पण ना कोंडेश्वर जास्त लोकांना तरी मला वाटत नाही माहित आहे, म्हणजे बदलापूर वांगणी या साऱ्यांना माहित आहे, पण ज्यांना माहित नसेल ना, ज्यांना यायचं असेल ना, या नक्की या. यायचंय का तुम्हाला इकडं? मग या ना, कशाला कसली वाट बघताय तुम्ही? हा वाट कसली बघताय, या. इकडचा शूट तुम्ही बघितला असाल, मी दाख पूर्ण मी दाखवायचा प्रयत्न केलाय तुम्हाला. इकडचं सगळं मी दाखवलंय, वॉटरफॉल धबधबा वगैरे सगळं दाखवलंय मी तुम्हाला. कॅन आपली याच्यातच आहे, कारण की स्वच्छता राखायची आपली जबाबदारी आहे. नाही तर हे बघा लोकांना अकलाच नाही. आपला कॅन आपण ठेवूया याच्यात आणि आपण आता निघूया आपली गाडी सकट. फायनली सगळं झालंय. मी खूप चिल मध्ये बसलेलो मस्त रिओ वगैरे, खूप मस्त रिओ वगैरे पिऊन मस्त बसलेलो मी. कमीत कमी दहा पंधरा मिनिट तरी बसलो असेल इथं, कारण एवढा मस्त आहे ना, एकदम शांतता आहे, खूप शांतता आहे, खूप शांतता आहे. तर मित्रांनो आपण व्लॉग आपला इथं एंड करूया. व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, शेअर काय असतं ते तुम्ही करा ते, कारण की सपोर्ट नाही भेटत आहे मित्रांनो. सपोर्ट करा आपल्या छोट्याशा चॅनलला आणि लवकरात लवकर आपलं चॅनल मोनोटाईज होईल असं सपोर्ट करा आपल्याला तुम्ही. आणि आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटूया. तर बाय बाय.